तर मंडळी, आज आपण रथसप्तमीच्या पूजेसंदर्भातील माहिती जाणून घेणार आहोत. तर या दिवशी सूर्योदयापूर्वी स्नान करून लाल फुले, चंदन आणि मंत्र उच्चारण करत सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचे असते, ज्यात सूर्यदेवाची स्तुती, मंत्रपठण, आदित्य हृदय स्तोत्र इत्यादींसारख्या महत्त्वाच्या स्तोत्रांचा सहभाग असतो. तर या दिवशी सूर्य उगवण्यापूर्वी आपल्याला उठायचे असते. नदी, तलाव किंवा घरामध्ये सुद्धा आपण लवकर उठून स्नान करू शकतो आणि स्नानानंतर स्वच्छ लाल वस्त्र हे आपल्याला या दिवशी परिधान करायचे असते. हातामध्ये जल घेऊन पूर्वेकडे तोंड करून आपल्याला उभे राहायचे आहे आणि सूर्यदेवांना आपल्याला अर्घ्य द्यायचे आहे आणि शक्य असल्यास त्यामध्ये आपण गंगाजल हे वापरू शकतो. ओम सूर्याय नमः किंवा इतर कोणत्याही सूर्याचा मंत्राचा आपण जप या दिवशी करू शकतो. देवासमोर तुपाचा दिवा लावावा आणि त्यानंतर आदित्य हृदय स्तोत्र किंवा सूर्य सहस्त्रनाम किंवा गायत्री मंत्र यापैकी कोणताही एखादे स्तोत्र आपण म्हणू शकतो. याशिवाय जर तुम्हाला येत असेल तर सूर्य अष्टक किंवा सूर्य कवचम सुद्धा आपण भक्तिभावाने म्हणू शकतो. तर मंडळी, सूर्यदेवांच्या रथाला असणारे सात अश्व हे सप्ताहातील सात वार आणि बारा चाके या बारा राशी या दर्शवतात. या बारा राशींचे प्रतीक म्हणून देवासमोर आपल्याला बारा प्रकारच्या धान्यांच्या राशी मांडून त्यांची पूजा करायची असते. तसेच या दिवशी गोवऱ्या पेटवून त्यावरती एका बोळक्यामध्ये दूध हे उतू जाईपर्यंत तापवायचे, म्हणजे अग्नीला समर्पण होईपर्यंत ते ठेवायचे. यानंतर उर्वरित दुधाचे आपण सर्वांना प्रसाद म्हणून वाटप करू शकतो. या दिवशी घरामध्ये दूध उतू गेल्यामुळे घरात सुखसमृद्धी येते अशी धारणा आहे. यानंतर सूर्यदेवांची आरती करून या पूजेची समाप्ती करावी. सर्व विधी हे सूर्योदयाच्या वेळी किंवा त्यापूर्वीच करावेत. या दिवशी सूर्यदेवाची पूजा केल्यामुळे आपल्याला ऊर्जा, उत्साह आणि इच्छाशक्ती मिळते असे मानले जाते. तर माघ महिन्यातील शुक्ल सप्तमीला रथसप्तमी साजरी केली जाते. या दिवसापासून सूर्य आपल्या रथात बसून प्रवास करतो. या रथाला सात घोडे असतात, म्हणूनच याला रथसप्तमी असा शब्द वापरला जातो. या दिवशी आदित्य नारायणाची पूजा करतात. सूर्य हा ग्रहांचा राजा असून त्यांचे स्थान हे नवग्रहांमध्ये आहे. सूर्य हे स्वयंप्रकाशी असून अन्य ग्रह त्यांचा प्रकाश घेतात. अशा या सूर्यदेवाला आजच्या दिवशी देव मानून त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस म्हणजेच रथसप्तमी.